पूर्णपणे अगदी उजव्या साईडला बघा, जो बाजूचा छोटासा असा मातीचा जो पॅच होता तो त्यांनी आता खणलेला आहे. की guhagar ला एक पर्यायी मार्ग आहे तो म्हणजे इथून तुम्ही आता बघू शकता, इथूनच आपण सरळ जाणार लाईफ केअर मार्गे, मग आपण डायरेक्टली तिकडे पागेवर म्हणजेच mumbai goa महामार्गाला देखील अटॅच होतो हा जो रोड आहे तो. म्हणजे कचरा एवढा टाकून ठेवलेला असतो ना की काय विचारायला वाव नाही, भयंकर कचरा ह्या रोडला असतो. हा जो रोड आहे तो मार्केटमधनं आलेला आहे, तोही देखील सरळ चाललेला आहे तिकडे mumbai goa हायवेला अटॅच होतो. आणि आता आपण इकडून आलो, हा देखील रोड आता तिकडे आपल्याला जायचा आहे. किंवा लॉंग रूटच्या ज्या गाड्या आहेत, ज्या गाड्या guhagar मार्गे येतात आणि मग mumbai goa महामार्गाला ज्या कनेक्ट होतात ते ह्याच रोडने जातात. लाईफ केअर हॉस्पिटल ह्या ठिकाणी असल्यामुळे ह्या रोडला लाईफ केअरचा रोड असं देखील म्हटलं जातं. कारण नमस्कार मित्रांनो, मी विनायक बाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही ह्याच्या आधीची व्हिडिओ बघितला असालच की आपण बहादूर शेखची अपडेट दिली होती. सो खूप मला मेसेज आले होते की आता आपण जो चिपळूण ते guhagar ला जोडणारा जो सर्व्हिस रोड आहे, जो की लाईफ केअर मार्गे जातो, त्या रोडची आता आपण अपडेट देणार आहोत. तिकडे देखील काय काय गोष्टी अशा आहेत ज्या दाखवण्यासारख्या आहेत आणि त्याच्यावर मी व्हिडिओ खूप आधी केलेली, बट आता काही गोष्टी चेंज झाल्या आहेत, रस्त्यांची कंडिशन काय आहे ते देखील तुम्हाला थोडक्यात दाखवतो आणि आपले जे नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेत त्यांना देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तो जो रोड आहे ना तो लक्षात येईल. तर चला मित्रांनो, ही जी व्हिडिओ आहे ना ती आपण चालू करूया. तर आता आपण आहोत बरोबर guhagar रोडवर. बघू शकता मित्रांनो, इकडून आपण सरळ जातो guhagar ला. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं इंट्रोला की guhagar ला एक पर्यायी मार्ग आहे तो म्हणजे इथून तुम्ही आता बघू शकता, इथूनच आपण सरळ जाणार लाईफ केअर मार्गे, मग आपण डायरेक्टली तिकडे पागेवर म्हणजेच mumbai goa महामार्गाला देखील अटॅच होतो हा जो रोड आहे तो. ती बघा, ती गाडी गेली ना तोच रोड. सो त्याच रोडने आता आपण वरती जाणार आहोत. इकडून आलात तर सरळ तुम्ही guhagar ला देखील जाऊ शकता. सो आता आपण इकडून वरती जाऊया. तर ह्या रोडने आता आपण सरळ चाललेलो आहोत. सांगायला गेलं ना मित्रांनो तर हा एक शॉर्टकट मार्ग असं नाही आहे, हा म्हणजे रोडच आहे. ह्या रोडनी ज्या मोठ्या गाड्या आहेत, जसं की तुम्ही मोठे मोठे ट्रक म्हणा किंवा लक्झऱ्या, एस टी ज्या काय आहेत त्या ह्या रोडने जातात, किंवा लॉंग रूटच्या ज्या गाड्या आहेत, ज्या गाड्या guhagar मार्गे येतात आणि मग mumbai goa महामार्गाला ज्या कनेक्ट होतात ते ह्याच रोडने जातात. कारण खाली जर बघाल तर संपूर्ण ते मार्केट आहे, सो तिकडून जायला परमिशन नाही आहे. आणि ह्याच रोडने जर आलात तर ह्या रोडला ह्या रोडला लाईफ केअरचा रोड का म्हणतात, कारण हा जो रोड आहे तो लाईफ केअर हॉस्पिटल ह्या ठिकाणी असल्यामुळे ह्या रोडला लाईफ केअरचा रोड असं देखील म्हटलं जातं. कारण हे बघा, तुम्ही आता बघत असालच की माझ्या बरोबर उजव्या हाताला बघा, हे मोठं असं प्रसिद्ध लाईफ केअर हॉस्पिटल आहे. सो त्याचमुळे ह्या रोडला लाईफ केअरचं रोड असं देखील म्हटलं जातं. हे बघा, पूर्ण बघू शकता तुम्ही, गाड्याच गाड्या आहेत. चिपळूणमधील एक मोठं हॉस्पिटल आहे. आणि हा एक मित्रांनो घाट रस्ता आहे, तुम्ही आता समजेल तुम्हाला पुढे पुढे पूर्णपणे. हे बघा, ह्या रोडची व्हिडिओ मी मागे एकदा केली होती, पण म्हटलं खूप वेळ झालाय, त्यानंतर काही व्हिडिओ नव्हती केली. आपले काही नवीन सबस्क्रायबर देखील चॅनलला जॉईन झालेले आहेत, सो त्यांना देखील आयडिया येईल.
बघू शकता रोडची कंडिशन खूप तशी चांगलीच आहे, काय प्रश्नच नाही आहे. फक्त कसं आहे, मार्केटमधून जाण्याऐवजी तुम्हाला इथून असं बाहेरून जाता येतं आणि ट्रॅफिक मिळत नाही सगळ्यात मेन म्हणजे, आणि तुम्ही पटकन mumbai goa महामार्गाला तिकडे कनेक्ट होता. मार्केटमधून गेलात तर मग खूप ट्रॅफिक पण मिळतं आणि मग वळणावळणांचे रस्ते आहेत आणि रस्ता पण छोटा असतो, सगळ्याच गोष्टी असतात. सो बेटर वे की तुम्ही जर guhagarवरून येताय आणि तुम्हाला गोव्या साईडला जायचं असेल किंवा मग mumbai goa महामार्गाला अटॅच जायचं असेल तर हा एक रोड मित्र म्हणून बेस्ट आहे. फक्त जरा सावकाश, कारण पूर्णपणे मित्रांनो वळणावळणांचा रस्ता आहे. माझ्या उजव्या साईडला बघू शकता पूर्णपणे रस्ता खणण्याचं वगैरे काम चालू आहे. इथूनच पुढे रस्ता आहे तो खणलेला आहे बरोबर उजव्या साईडला तुम्ही आता पुढे बघाच, माझ्या मते पाईपलाईनचं वगैरे काम कदाचित चालू असावं, त्यामुळे त्यांनी रोड खणला आहे. हे बघा इकडे बघा पूर्णपणे इथपर्यंत जे आलेत, आता इथून पुढे अजूनपर्यंत काही अपडेट नाही आहे, बट इथून तुम्हाला पूर्णपणे असा रोड उजव्या साईडला खणलेला दिसेल. हे बघा पूर्णपणे अगदी उजव्या साईडला बघा, जो बाजूचा छोटासा असा मातीचा जो पॅच होता तो त्यांनी आता खणलेला आहे. इकडे पुढे पाईप देखील आहेत, माझ्या मते पाईपलाईन वगैरे जाते की नाही आयडिया नाही, बट ही एक मित्रांनो अपडेट आहे या रोडची. संपूर्ण अगदी बघू शकता तुम्ही पूर्णपणे अगदी हा जो रोड आहे तो त्यांनी असा उजव्या साईडने खणलेला आहे. ह्या रोडचा बेनिफिट म्हणजे हाच आहे की तुम्ही लवकर पोहोचता आणि सगळ्यात मेन म्हणजे कसं आहे, मोठ्या गाड्यांमुळे आतमध्ये देखील ट्रॅफिक होत नाही. सो हा एक पर्यायी मार्ग आहे मित्रांनो. जर तुम्हाला पागेवर तुम्ही आहात, पागेवर म्हणजे इथे पुढे तुम्हाला दाखवतो एक, त्या लोकेशनचं नाव आहे पागमाळा. सो पागेवर तुम्ही आहात आणि तुम्हाला guhagarला जायचं आहे तर मग मार्केट फिरून येण्याची गरज नाही किंवा मग पूर्ण असं गोल राऊंड मारण्याची गरज नाही. तुम्ही हा एक पर्यायी मार्ग यूज करू शकता. डायरेक्ट तुम्ही उक्ताडच्या पुढे लाईफ केअर आहे, लाईफ केअरचा खालचा तो उतार आहे, तिथे चौक आहे, त्या चौकामध्ये बाहेर पडाल आणि तिथून मग तुम्हाला पुन्हा एकदा guhagarचा जो आपला रोड आहे त्याला कनेक्ट करता येतं. हे बघा इकडे पूर्णपणे खाली अगदी ह्या रोडचं काम चालू आहे, जसं की तुम्ही आता पूर्णपणे व्हिडिओमध्ये बघत आहातच. जेसीबी वगैरे आलेला आहे. माझ्या मते ते पाईप्स वगैरे आहेत, ते पाईप पण टाकण्याचं काम चालू आहे या रस्त्याच्या बाजून, पण ते कसले पाईप आहेत काय आयडिया नाही मला. हे बघा पूर्णपणे अगदी रोडचं काम चालू आहे. आता इथून पुढे ते काम करतायत माझ्या मते. हे बघा इकडे अजून खाली काय केलेलं नाहीये, करतायत. आणि अजून एक खूप बेकार वाटतं म्हणजे ह्या रोडला जर तुम्ही बघाल ना तर बरेचसे लोक वॉकिंगसाठी वगैरे सकाळी येत असतात, संध्याकाळी देखील येतात, पण कचऱ्याचं प्रमाण तेवढंच जास्त आहे या रोडला. हे बघा म्हणजे कचरा एवढा टाकून ठेवलेला असतो ना की काय विचारायला वाव नाही, भयंकर कचरा ह्या रोडला असतो. आता पण तुम्ही बघत असालच व्हिडिओमध्ये. खूप बेकार गोष्ट आहे, कारण इकडे जर तुम्ही बघाल आजूबाजूला तर वस्ती देखील आहे आणि हा रोड असा नाही की काय कोणी येत नाही, कंटिन्यू चालू असतो. त्यामुळे ही जी आजूबाजूला टाकलेली घाण आहे ती पुन्हा एकदा रस्त्यावर येते आणि मग गाई म्हणा गुरं म्हणा ते पूर्ण प्लास्टिक वगैरे पण खात असतात. सो कुठेतरी ह्याकडे लक्ष देणं फार जास्त गरजेचं आहे. असा कचरा कुठेतरी उघड्यावर टाकत जाऊ नका, कारण त्याची दुर्गंधी एवढी पसरते ना त्या भागामध्ये. आता जर मी आलो ना, आत्ता पण मी आलो, एवढा घाणेरडा वास येतोय की बरोबर वाटत नाही ते. सो ती एक जरा थोडी काळजी घ्या. बाकी रस्ता तर तसा उत्तमच आहे. अजून रस्त्यामध्ये कुठलं खोदकाम म्हणजे खोदकाम चालू नाही आहे. रस्त्याच्या बाजूला जे काय आहे ते खोदकाम त्यांनी केलेलं आहे. इकडे बघाल तर बघा पूर्ण अगदी अपार्टमेंट वगैरे झालेले आहेत. आता हा असा उतार संपेल आणि मग आपण आपला जो खिंडीतनं रोड येतो म्हणजे मार्केटमधनं, त्या रोडला आपण अटॅच होऊ. पूर्णपणे मित्रांनो मी व्हिडिओ चालू ठेवलेला आहे, त्याचं कारणच ते आहे की तुम्हाला हा जो रस्ता आहे तो प्रॉपर कळावा, जेणेकरून तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून हेल्प होईल. इकडे नवीन कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहे, तुम्ही बघत असालच. सो खूप काही डेव्हलपमेंट मित्रांनो चिपळूणमध्ये होत आहे. ह्या ठिकाणी अपार्टमेंट बांधतात कारण चिपळूणमध्ये कसं आहे पाणी वगैरे भरतं, त्यामुळे आता लोक जास्त चिपळूणमध्ये आतमध्ये मार्केटमध्ये राहत नाहीत, मार्केटच्या बाहेर वगैरे सोर्स शोधतायत राहण्यासाठी. हे बघा आता आपण सरळ येऊन पोहोचणार आहोत खाली खिंडीमध्ये. आपण आलेलो आहोत बरोबर त्या चौकामध्ये. बघू शकता हा जो रोड आहे तो मार्केटमधनं आलेला आहे, तोही देखील सरळ चाललेला आहे तिकडे mumbai goa हायवेला अटॅच होतो. आणि आता आपण इकडून आलो, हा देखील रोड आता तिकडे आपल्याला जायचा आहे उजव्या साईडला, मग आपण mumbai goa महामार्गाला अटॅच होऊ. सो हा एक मित्रांनो चौक लक्षात ठेवा. तिकडनं चढताना लाईफ केअरच्या तिकडून चढायचं आणि उतरताना मग तुम्ही इथे यायचं. इथे आलात की मग तुम्हाला राईट मारायचं आहे. समोरचे अपार्टमेंट वगैरे सर्व बघून ठेवा आजूबाजूला, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. सो चला आपण इथून राईट मारूया आणि मग थेट जाऊया mumbai goa महामार्गाच्या दिशेने. आता जसं आपण ह्या रोडला लागलेलो आहोत तसं तुम्हाला थोडं थोडं ट्रॅफिक वगैरे पाहायला मिळेल, कारण इकडे रहदारी खूप जास्त असते. आणि हा जो रोड आहे तो माझ्यामते गुगल मॅपला शो करतो की नाही आयडिया नाही, माझ्यामते करत असावा, कारण डायरेक्टली बाहेरच्या बाहेर रोड आहे त्यामुळे कनेक्ट करत असावा आणि असलाच पाहिजे गुगल मॅपला रोड हा, कारण गुगल मॅप असं आहे की जिकडे काय दाखवत नाही सगळ्याच गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. हे बघा इकडे पण कसं आहे पावसाळ्यामध्ये पाणी वगैरे भरतं, ज्या वेळेला मार्केटमध्ये पाणी भरतं त्यावेळेला हा एक रोड आमच्यासाठी ओपन असतो ये जा करण्यासाठी. बट काय आहे ना इकडे इथपर्यंत आम्ही येऊ शकतो, इथून पुढे पूर्णपणे पाणी असतं, कारण हा जर पूल बघाल तर या पुलाची पण उंची काय जास्त मोठी नाही, त्यामुळे इकडे देखील पूर्णपणे पाणी असतं, अगदी पुलाला टच किंवा रस्त्यावर देखील आलेलं असतं त्यावेळेला पाणी. रस्त्यांच्या कंडिशनबद्दल जर आपण बोलायला गेलो तर अजूनपर्यंत तुम्ही बघता आहातच व्हिडिओमध्ये, रस्ता उत्तमच आहे. हा रस्ता पूर्णपणे खराब होता इथून मागे ज्यावेळेला आपण मागे एकदा व्हिडिओ केलेली I think त्यावेळी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच की रस्त्याची जी कंडिशन होती ती खूप डेंजर होती, पण आता त्यांनी हा रस्ता देखील खूप सुंदर केलेला आहे. डांबरी रस्ता आहे, सिमेंटचा नाही आहे, डांबरी रस्ता आहे. फक्त एवढंच आहे की याचं जास्त असते कारण आजूबाजूला रहदारी जास्त आहे. आणि आता आपण जसं जसं mumbai goa महामार्गाला जॉईंट होऊ तसं तुम्हाला थोडाफार या पॅचमध्ये गर्दी पाहायला मिळेलच. सो थोडं या पॅचमध्ये जरा थोडं सावकाश या. हा बघा आता सरळच तुम्ही इथे अटॅच व्हाल आपल्या हायवेला. समोरच आहे आपला mumbai goa महामार्ग. डाव्या साईडला गेलात की जाल डायरेक्टली मुंबईला, उजव्या साईडला गेलात की जाल डायरेक्ट गोव्याला. आपण आलो तो इकडून आलो आणि मग आपण ह्या mumbai goa महामार्गाला जॉईंट होतो. इकडे जर तुम्ही गेलात तर सरळ जाल तुम्ही गोव्या साईडला, इकडे जर गेलात तर तुम्ही सरळ जाल मुंबई साईडला. सो ह्या ठिकाणी मित्रांनो तो जो रोड आहे ना तो येऊन मिळतो. जर तुम्हाला इथपर्यंत आलात तुम्ही पागमाळ्यापर्यंत, सो इथून तुम्ही डायरेक्टली आतमध्ये रोड पकडलात की थेट तुम्ही त्या लाईफ केअरच्या चौकापर्यंत जाल, तिकडून मग guhagarचा रोड तुम्ही कनेक्ट करू शकता. सो मित्रांनो ही आहे आजची अपडेट ह्या रोडची. चिपळूण ते guhagar रोड रोडला जोडणारा हा मित्रांनो एक पर्यायी मार्ग आहे ज्याचा तुम्ही नक्कीच वापर करू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असालच की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चिपळूण ते guhagarला जोडणारा एक पर्यायी मार्ग अर्थातच लाईफ केअरचा बायपासचा जो रोड आहे त्या रोडची आपण अपडेट दिलेली आहे. रोड सुंदर आहे मित्रांनो. ह्या अपडेट देण्यामागचं कारण हेच आहे की जेणेकरून तुम्हाला देखील हा जो रोड आहे तो कसा आहे, काय आहे, त्याची कंडिशन काय आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला घर बसल्या कळतील. हाच आपला एक हेतू असतो. सो एकंदरीत मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते तर आवर्जून कळवाच. आणि जर कधी चिपळूणला येणार असाल आणि guhagarला जायचं असेल तर ह्या रोडचा एकदा वापर करून नक्की बघा. भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील ना तर सबस्क्राईब करून शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका.